ज्योती, जय क्रांती, जय भीम. मित्र हो, 5 जानेवारीला महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक नावाचा सिनेमा सगळीकडे प्रदर्शित झाला. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावरती हा सिनेमा निघाला म्हणून समस्त शिवफुले शिव आंबेडकरी विचारधारेच्या लोकांच्या मनामध्ये एक चांगल्या प्रकारचा उत्साह होता. बहुजन समाजाने हा सिनेमा वेळात वेळ काढून पाहिला, काहींनी पाहिला नसेल ते अजूनही पाहण्याचा प्रयत्न करत आहेत. या सिनेमाला चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल आपण समस्त बहुजन बांधवांचे आभार मानले पाहिजे. परंतु विषय असा आहे की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य हे अंधश्रद्धेच्या विरुद्धामध्ये होतं. त्याबरोबरच वर्णव्यवस्था, जातीय व्यवस्था, ब्राह्मणी व्यवस्था, मनुव्यवस्था या व्यवस्थेच्या विरोधात महात्मा फुलेंचं काम होतं. म्हणून ही व्यवस्था जपण्याचं जे काम करतायत त्यांच्या पोटामध्ये दुखणं हे साहजिक आहे, आपण हे समजून घेतलं पाहिजे. परंतु हा सिनेमा जातीवादाला खतपाणी घालतोय, जातीवाद वाढवतोय असं जे AnandDave नावाच्या एका व्यक्तीचं म्हणणं आहे, ते म्हणणं मला या ठिकाणी खोडून काढायचं आहे. AnandDave असं म्हणतायत की महात्मा फुलेंना मदत करणाऱ्या लोकांचं तुम्ही दाखवायला पाहिजे होतं, किंवा महात्मा फुलेंना 4 लोकांनी त्रास दिला म्हणून पूर्ण समाज त्याला जबाबदार नसतो. इथपर्यंत आपण आनंद दवेचं म्हणणं मान्य करू, परंतु त्या पुढे जाऊन मला दवेंना असा प्रश्न विचारायचा आहे की त्या काळामधली जी व्यवस्था होती, जी व्यवस्था इथल्या बहुजन समाजाचं शोषण करत होती, जी व्यवस्था इथल्या स्त्रियांना घराच्या बाहेर पडू देत नव्हती, या व्यवस्थेबद्दल आपलं काय मत आहे हे आनंद दवेंनी पुढे येऊन सांगावं. त्याच आनंद दवेंना माझा पुढचा असा प्रश्न आहे की ज्या वेळेला महापुरुषांची बदनामी या महाराष्ट्रामध्ये झाली त्यावेळेला आपण कोणत्या बेळात जाऊन बसले होता? त्याबरोबरच आज तुम्ही जे म्हणतायत की सत्यशोधक नावाचा चित्रपट जातीवाद वाढवतोय, तर म्हणजे वास्तव परिस्थिती दाखवणे हे जातीवाद वाढवण्याचं कारण कसं असू शकतं हे आनंद दवेंनी या ठिकाणी समोर येऊन आम्हाला सांगावं. मित्र हो, या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची मालिका बंद पाडण्यात आली त्यावेळेला आनंद दवेंनी यासाठी कुठल्याही प्रकारचा टास्क करताना आपल्याला पाहायला मिळालेलं नाही. महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंची राज्यपालांनी बदनामी केली त्यावेळेला हे AnandDave काही बोलले नाही. आणि आज बहुजन समाज हा चित्रपट बघतोय, या चित्रपटाच्या बाबतीमध्ये बहुजन समाजामधून चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत, हे आनंद दवेला कुठंतरी खटकतंय असं मला या ठिकाणी वाटतंय. 4 लोकांना आमचा विरोध नाही आहे दवे साहेब, तत्कालीन कालखंडामधली जी व्यवस्था या इथल्या बहुजन समाजाचं शोषण करत होती या व्यवस्थेबद्दल आपलं काय मत आहे? या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपण समाजामध्ये जाऊन जनजागृती करणार आहात का? या प्रश्नाचं आपण उत्तर द्या.
तुम्ही कितीही विरोध करा, कितीही लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करा, परंतु हा बहुजन समाज आता शहाणा झालेला आहे. त्यामुळे तुमच्या असल्या भावनिक साधाला कोणीही महत्त्व देणार नाही. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंच्याबद्दल बोलण्याची हिंमत आपण करू नये आणि जरी आपण ती करत असाल तर एक फुलेप्रेमी म्हणून आम्ही कधी शांत बसणार नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. आणि महात्मा फुले व सावित्रीबाई फुलेंच्या सत्यशोधक सिनेमाबद्दल जे काय आपण गरळ ओकत आहात ती या ठिकाणी तात्काळ थांबवावी, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी सांगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.